नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ओल्या नारळाची करंजी बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट आणि खूप छान खुसखुशीत अशी ही करंजी तेवढीच चविष्टसुद्धा लागते, सर्वांना आवडेल अशी. तर इथे बघा, आपण हा एक मोठा नारळ असा मी मिक्सरवरती बारीक करून घेतला आहे. ह्याचं साल काढलं नाही मी. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही याचं साल काढून किसूनसुद्धा घेऊ शकता. तर हा मी या वाटीने दोन वाटी एवढा हा नारळ घेतला आहे बारीक करून. बारीक केल्याच्या नंतरच मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला गूळ आणि साखरेचं प्रमाण घेता येईल व्यवस्थित. तर सर्वात आधी आपण या कढईमध्ये एक चम्मच एवढं तूप टाकून घेणार आहोत. तूप मेल्ट झालं की आपण या तुपामध्ये काजूचे हे जे तुकडे करून घेतले आहे मी ते टाकून घेते. मी इथे फक्त काजू घेतले आहे, तर तुमच्याकडे बदाम वगैरे असतील तेही घेऊ शकता. अशाच पद्धतीने ते सुद्धा तुपावरती परतून घ्यायचे आहेत. छान लागतात दाताखाली आल्यावरती याचे तुकडे. थोडेसे आपण हे एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आता हे काजू छान असे परतले आहेत. त्यामध्ये आपण हा ओला नारळ जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो टाकणार आहोत. आपल्याला हा नारळ खूप असा भाजायचा नाहीये, थोडासा कोरडा करून घ्यायचा, म्हणजे यामधलं थोडंसं पाणी जे आहे ते कोरडं करून घ्यायचं आहे. तर मी हा नारळ जो आहे तो एक दोन मिनटं मस्त असं तुपावर परतून घेतला आहे. याचं कारण आपल्या ज्या करंज्या बनवणार आहोत त्या खूप दिवस टिकतात, तर त्यामुळे हा थोडासा वेळ तुपावर परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण हा एक वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी साखर टाकायची आहे. इथे मी गूळ आणि साखर दोन्ही घेतला आहे, सम समप्रमाण नाही म्हणता येणार. तुम्ही यामध्ये फक्त गूळ किंवा साखरच घेऊ शकता, त्याचंही छान होते हे सारण. मी इथे गूळ आणि साखर टाकलेला आहे. तर हे तुम्हाला जर का जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता, गुळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण वाढवू शकता. कमी गोड आवडत असेल तर यापेक्षा थोडं कमी करू शकता, पण ह्या करंज्या गोडच छान लागतात.
आता हे गूळ आणि साखर मेल्ट होईपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. आता हे सारण तयार होते तोपर्यंत आपण याचं जे कवर आहे, आवरण आहे ते बनवून घेणार आहोत. तर इथे बघा, एक वाटी मैदा घ्यायचा, यामध्ये एक चिमूट मीठ टाकायचं, कारण गोडाचा पदार्थ आहे, छान लागते, मिठामुळे जास्त चव येते. बारीक रवा टाकायचा आहे, दोन तीन चम्मच एवढा बारीक रवा टाकायचा. रव्यामुळे छान करंजी खस्ता बनते आणि खुसखुशीत होते मस्तपैकी. एक चम्मच किंवा अर्धा चम्मच तूप टाकायचं. आता हे छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं. तूप सर्व मैद्याला लागेल असं चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ असं घट्टसर भिजवून घेणार आहोत. छान असा गोळा तयार करून घ्यायचा या पिठाचा, पाणी एकदम नाही टाकायचं. तर असा हा घट्टसर गोळा तयार झाला आहे. यावरती थोडंसं आपण तूप टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा मळून घ्यायचं हे पीठ, कारण हे पीठ जेवढं जास्त मळाल तेवढी करंजी खुसखुशीत होते. आता हे पीठ आपण मी अर्ध्या तासासाठी मुरायला ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर एक तासही ठेवू शकता, म्हणजे पीठ छान असं मुरते. हे साईडला ठेवून देऊ. इकडे बघा, सारणही तयार होत आलेलं आहे. हे सारखं सारखं हलवत राहायचं आहे हे सारण, नाहीतर कढईला चिटकेल. अगदी अजून एक मिनिटभर आपण हे शिजवून घेणार आहोत. तर सारणही आपलं तयार झालेलं आहे करंजीसाठीचं. आता यामध्ये वेलची पूड टाकून घेते.
मी ही वेलची पूड बनवून ठेवलेली आहे. हिरवी वेलची आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकून मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता गॅस बंद करते आणि यामध्ये जे आपलं आजचं मेन साहित्य, खास साहित्य आहे ते हे मिल्क पावडर टाकायची यामध्ये. या मिल्क पावडरमुळे भन्नाट अशी चव येते या करंजीची. आता हे थंड करण्यासाठी ठेवून देऊ आपण. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता छान पीठ असं मुरलं आहे, मऊसूद झालं आहे मस्तपैकी आणि सारणसुद्धा थंड झालं आहे. तर आता आपण या पिठामधला थोडासा असा गोळा घ्यायचा आहे आणि याची पुरी लाटून घ्यायची. पुरीपेक्षा थोडी पतली लाटायची आहे आपल्याला. तर बघा असे आपण हे लाटून घेतले आहे. आता यावरती हे सारण ठेवायचं आणि साईडला असा पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे ह्याच्या जे कडा आहेत त्या छान अशा चिटकल्या जातात आणि करंजी तेलामध्ये टाकल्यावरती सारण बाहेर येणार नाही. आता हे जे जास्तीचं आहे ते काढून घेणार आहोत आपण. याला तुम्ही मुरड देखील पाडू शकता, म्हणजे अशी छान डिझाईन येईल याला, दिसायला पण छान दिसेल करंजी. तर हे पहा आपण ह्या अशा बनवून घेणार आहोत. तर मी आता साच्याने सुद्धा बनवून दाखवते.
अशीच पुरी बनवून घ्यायची. आता ही पुरी जी आहे ती या साच्यावर ठेवायची आणि त्यामध्ये सारण भरायचं. सारण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं भरू शकता. लगेच आपण याच्या कडा अशा प्रेस करून घेणार आहोत आणि काढून घेणार आहोत. तर छान अशी डिझाईन येते बघा साच्यामध्ये सुद्धा बनवल्याच्या नंतर. तर सर्व मी अशाच बनवून घेते. तर इथे बघा सर्व ह्या करंज्या मी बनवून घेतल्या आहेत. साधारण आपल्या ह्या बारा ते पंधरा करंज्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळायला टाकणार आहोत. तेल खूप गरम नाही करायचं आणि मध्यम आचेवरती मस्त अशा सोनेरी रंग येईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत ह्या. तर मस्त असा हा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या बाकीच्या सुद्धा मी तळून घेणार आहे. आता ह्या आपण काढून घेणार आहोत. मस्त खुसखुशीत झाल्या आहेत आणि व्यवस्थित अशा तळल्या गेल्या आहेत. आपण यामध्ये म्हणजे जे सारण बनवलेलं आहे त्यामध्ये मिल्क पावडर टाकल्यामुळे खूप छान चव आलेली आहे या करंजीला आणि मस्त अगदी नेहमीच्या करंजीपेक्षा वेगळी करंजी लागते. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही ह्या ओल्या नारळाच्या करंज्या करून बघा. कशा झाल्या कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.